प्रवेश करायच्या आधी परिहार देणं आवश्यक होतं. सालाबाद प्रमाणे चालू असलेला अखंड भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असलेला सातेफळ मधला सप्ताह. वर्ष कोणालाच माहित नाही, वर्ष कोणालाच माहित नाही. पिढ्यानं पिढी चालू आहे, पिढ्यानं पिढ्या चालू आहे. ते काकाजी म्हटलं, का हो किती वर्ष? 70-75 वा. महाराज म्हणे आम्ही याच्यातच गेलो. बरं गेले काय बरं गेले म्हणजे अर्थाचा बेअर्थ काढायचा शब्द कसा आहे, भागाभागातल्या शब्दात फरक पडते. तालुका बदलला शब्द, किस किस देश की बोली किस देश की गाली भी बन सकते. हा, काही जागेवरची शब्द बोललेला कोणाला गाली पण होऊ शकते. ते शब्द भागाभागातला फरक आहे. पंढरपुरात जर बाईले, आपल्या इकडे बाई म्हणते तर पंढरपुरात बाईले बाई म्हणा फक्त, सोयच लागते. समजते ना तुम्हाला? झोपले नाही ना? तिकडे जर बाई म्हटलं ना ते वायनाच काढते. काहून म्हटलं, काहून म्हटलं बाई. ते इकडे बाई म्हणजे ताई होते. हा, इकडे बाई म्हणजे ताई होते, तिकडे बाई म्हणजे बायको होते. काय सोडणार आहे बायको म्हटल्यावर दुसऱ्याच्या बायकोले विठ्ठल. अरे याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, याचा रिटर्न बंद करा. थोडा रिटर्न आहे आणि याला बेस द्या आणि याला आवाज द्या. पूर्ण माझा नळा सोबत आहे म्हटलं. हो, आतापासून जर सोकला तर अजून एक घंटा बाकी आहे. विठ्ठल. आमच्या इकडे लोक मेल्यावर जाते, तुमच्या इकडे कसं काय? हा? सांगा ना. अरे भाऊ, माणूस जिथे कोणी जाते का या रोडनं? मला माहित आहे इथूनच रोड आहे म्हणून. हो, आणि ते पण असं पायाला रुतत नाही, काटे नाही, गोटे नाही, काय नाही. मला हे समजत नाही, लोकांच्या गावात रस्ते नाही, गावात झाले तुमच्या इकडे झाले रस्ता भल्ला झाला, इकडे तरी गोटे आहे, इकडे भल्ला झालाय. ते मी आल्याच्या नंतर मला माहित पडलं जरासं चर्चा की बा इकडे जाणाऱ्याला तकलीफ होऊ नये, इकडे जाणाऱ्याले स्वर्गाच्या वाट्याला चाललं ना ते, इकडे जाणाऱ्याला काटे रुतू नये, म्हणून हा रोड चांगला आहे. विठ्ठल. अरे तुम्ही प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. कवा जाणते जिथे पण का मेल्यावर? मेल्यावरच जाते ना. मग तुमच्यात आणि आमच्यात काहीच फरक नाही बा, सारखंच आहे तुमचं आणि आमचं. विठ्ठल. तुमच्या गावाचा परिहार द्यायचा कीर्तनाच्या.